नमस्कार, माझं नाव शिवाजी गोरे. मी राहायला भगवान नगर परिसर. या कमीत कमी 3-4 महिन्यापासून जो पाण्याचा प्रश्न, भरपूर प्रॉब्लेम आहेत. पाणी कधी फोर्सनी येतं, कधी नाही येत, कधी ही लाईन बंद करतात, कधी ती लाईन बंद करतात. अशा प्रकारे कल्याण डोंबिवलीचा भोंगळा कारभार चालू आहे. आणि त्याकरता जे कल्याण डोंबिवली महानगरपालिका लोकांना पाणी देते, त्याच बदले लोक त्यांना पाण्याचे बिल टायमावरती भरले जातात. आणि जर पाण्याचे बिल टायमावर नाही भरले जात, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची रिक्षा अनाउन्समेंट करत असते, तुमचं पाणी बिल वेळेवर भरा, नाहीतर तुमचं पाण्याची पाईपलाईन कापली जाईल. अशाप्रमाणे लोक भीतीने पाणी बिल भरतात. आणि आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका लोकांना पाणी देते, ते अशा पद्धतीचं पाणी देते. कारण की या पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता, अतिशय प्रमाणे गाळ साठलेला आहे. बघा, अतिशय प्रमाणे गाळ साठलेला आहे आणि याप्रमाणेच लोक आजारी पडत आहेत. आमच्या प्रभागामध्ये तसं बघायला गेलं, बेतुरकर पाड्यावरती दोन पोरं डेंगूनी गेलेली आहेत. दोन पोरं डेंगूनी त्यांचा जीव घेतलेला आहे. आणि अशाच प्रमाणे नगरपालिका आत्तापर्यंत किती लोकांचा बळी घेणार आहे? त्यांनी मला नगरपालिकेने याचं उत्तर द्यावं, जेणेकरून बाबा नागरिक कमीत कमी पाण्याचं बिल भरताय तर तुम्ही त्यांना पाणी सुविधा तर द्या चांगली. ना तुमचे रस्ते चांगले, ना पाण्याचे प्रॉब्लेम. हां, ही लाईट बंद आहे तर ती लाईट चालू आहे. अशा प्रकारे नगरपालिकेचं धोरण चालू आहे. त्यांनी तात्काळ लवकरात लवकर याची दखल घेण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.